शिवसेना शिवसेना शिवसेना.
अंधेरी पश्चिम विधानसभेतील शाखा क्रमांक 66चे आमचे शाखा प्रमुख उदय महाले, प्रज्ञाताई सावंत यांनी या विभागातील ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम फार पूर्वीच होणार होता, परंतु काही कारणास्तव थोडंसं त्याच्यामध्ये पुढे हा कार्यक्रम ढकलून आज या ठिकाणी शाखेमध्ये होतो आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी मी प्रमुख उपस्थिती या ठिकाणी दाखवलेली आहे, कारण या विभागातील सर्वच ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना या छत्रीचं वाटप करण्यासाठी या ठिकाणी मी उपस्थित राहिलेलो आहे. माझ्या वतीने ह्या शाखा प्रमुख उदय महाले, प्रज्ञा सावंत, त्यांचे शाखेचे सर्व पदाधिकारी आणि ह्या विभागातून आलेले ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना सर्वांना मी शुभेच्छा देतो. अंधेरी पश्चिमच्या वतीने इथेच थांबतो.
खरंच मुंबईमध्ये जागोजागी खड्डे पडलेत आणि शाखेमार्फत खड्डे पूजा अभियान चालू आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पहिली गोष्ट म्हणजे अंधेरी पश्चिम विधानसभेच्या वतीने आमचे संजय कदम साहेब जे विधानसभा संघटक आहेत आणि सुनील खाब्या साहेब जे समन्वयक आहेत, या दोघांच्या माध्यमातून सगळ्या शाखांमार्फत खड्डे बुजवा आंदोलन आपण प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत घेत आहोत. गेली 2 महिने हे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि त्याचा फरक आम्हाला जाणवत आहे, कारण एक महिन्यापूर्वी जो अमिताभ बच्चनच्या समोर जो मोठा खड्डा पडलेला होता त्याचा जो त्रास विभागातल्या लोकांना होत होता, येणाऱ्या जाणाऱ्यांना पादचाऱ्यांना होत होता आणि तो कार्यक्रम आंदोलन घेतल्यानंतर लागलीच ताबडतोब BMCने तो खड्डा बुजवला गेला, कारण तिथे मोठी हस्ती राहत होती. परंतु त्याच्या अगोदर DN नगरला आम्ही आंदोलन घेतलं, दादाभाई नौरोजी नगरला घेतलं आंदोलन, आजपर्यंत ते खड्डे बुजलेले नाही आहे. ते कधी खड्डे बुजवणार ते जे तिथला प्रशासक बसलेला आहे ते त्यांनाच माहिती. आज खड्डे बुजवण्यासाठी 400 करोड जे सरकारने पास केलेले आहेत ते 400 करोड कोणाच्या खिशात गेले आहेत त्याचा एक प्रश्न पडलेला आहे.